माझीवास्तु संपूर्ण latur जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री संपर्क किशोर लवटे, मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस. ऑफिसचा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur.
सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी आंबेजोगाई रोडच्या जवळच three B H K flat भाड्याने निघालेला घेऊन आलो आहे. या थ्री बी एच के फ्लॅटचा हा हॉल, पुढे तीन bedroom, kitchen, separate toilet bathroom, तसेच मास्टर बेडरूममध्ये सुद्धा आपल्याला टॉयलेट बाथरूम अटॅच पाहायला भेटणार आहे. तसेच त्याला बाल्कनीसुद्धा आहे. ओनरनी या थ्री बी एच के फ्लॅटचं भाडं हे दहा हजार रुपये फिक्स असं सांगितलेलं आहे. तसेच मेंटेनन्स चार्ज हे सातशे रुपये असणार आहे. तसेच लाईट बिल आपल्याकडेच असणार आहे. तसेच दहा हजार रुपये हे डिपॉझिट आपल्याला असणार आहे. तर ज्यांना कोणाला आंबेजोगाई रोडच्या जवळ फर्स्ट फ्लोअरवरती three B H K flat भाड्याने हवा असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती संपर्क करून लवकरात लवकर हा फ्लॅट बुक करू शकतात. ओनरला हा अर्जंट फ्लॅट भाड्याने द्यायचा आहे आणि याचं भाडं ओनरनी फायनल दहा हजार रुपये असं सांगितलेलं आहे. फर्स्ट फ्लोअरवरती हा three B H K flat आहे. आंबेजोगाई रोडपासून खूप जवळ हा three B H K flat आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून latur जिल्ह्यातील कोणतीही प्रॉपर्टी आपल्यापासून मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.